जालन्यात कूलरचं साहित्य बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग. लाखो रुपयांचे कूलरचे पुट्टे आगीत जळून खाक. मध्यरात्री 1च्या सुमारास लागली आग. जालन्यातील जुनी MIDC भागामध्ये असलेल्या एका कूलरच्या साहित्य बनवणाऱ्या कंपनीला मध्यरात्री भीषण आग लागली आहे. या आगीत कंपनीमधील साहित्य जळून खाक झालंय. सुदैवानं आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या आगीमध्ये लाखो रुपयांचं कूलरचं साहित्य जळून खाक झालंय. पहाटेपर्यंत ही आग विझवण्याचा प्रयत्न सुरू होता. 2 तासानंतर ही आग विझवण्यात अग्निशामक दलाला यश आलंय. दरम्यान ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये.
MIDCमध्ये कूलरचे साहित्य बनवण्याची काही फॅक्टरी आहे, त्याला आग लागली, काय घटना होती नेमकी?
रात्री साधारणतः 12 वाजून 13 मिनिटाला <clears throat> एक कॉल आला की एक कूलरची फॅक्टरी आहे, त्याच्यामध्ये जे कपटापासून त्याचे जे कूलिंग पॅड बनवतात तर त्याला आग लागली म्हणून. तर आम्ही प्रथम एक बंब पाठवून ती आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. आग मोठी असल्याकारणाने आम्हाला 3 बंब म्हणजे एकूण 8 बंब म्हणजे 8 बंब आम्ही तिथं पाणी मारलं. साधारणतः ती आग आटोक्यात आणण्यासाठी आम्हाला सकाळ म्हणजे पहाटेचे 4:30 वाजले होते. आग 12:30पासून ते 4:30पर्यंत साधारणतः चालली. आग ही मोठी होती. वस्तुस्थिती पाहता त्या घटनास्थळी पाण्याचा मुबलक साठा नसल्यामुळे आग आटोक्यात आणण्यासाठी प्रेशर घ्यावं लागले, कारण का जागेवर उपलब्ध पाणी नसल्यामुळे गाडी फिलअप करणे, अग्निशमन बंब पुन्हा फायर स्टेशनला येणे, पुन्हा जाणे, त्यामध्ये फार वेळ गेला. नंतर मग ती आग साधारणतः 4:30 वाजता आटोक्यात आली.
आगीचं काही कारण कळलं का?
सध्या तरी जे ट्रान्सफॉर्मरपासून आग चालू होती, म्हणजे पहिल्यांदा ट्रान्सफॉर्मरपाशीच होती. तर अंदाजे असं वाटते की इलेक्ट्रिक असायला पाहिजे, पण अजून काही हे नाही.
त्याच्यात किती नुकसान झालं? जवळपास काही जीवितहानी वगैरे काही झाली का?
<clears throat> 3 ते 4 टन माल होता साधारणतः. त्याचा बाजारभाव माहीत नाही, त्याच्यामुळं अंदाजे रक्कम मला काढता येणार नाही. पण 3 ते 4 टन माल होता तो कुलिंग पॅड बनवण्याचा. तो साहित्य कुलिंगचं होतं, तो त्याच्यापासून ते कुलिंग पॅडपासून ते करत होते कूलरचं साहित्य.
जीवितहानी वगैरे काही?
जीवितहानी वगैरे काही नाही त्याच्यामध्ये. माझ्यासोबत माझे कर्मचारी होते, सूरज काळे, संतोष काळे, नंतर नितेश ढाकणे आणि सागर गडकरी आणि जॉन गवळी, विनायक चव्हाण, सुरेंद्र ठाकूर.